आपलं शहर आता स्मार्ट होत आहे, मग तुम्ही कधी स्मार्ट होताय? स्मार्ट न्यूजचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मातोश्री सहकारी संघ सोसायटीचे उद्या उद्घाटन. मण्णूर येथे नव्याने स्थापन करण्यात आलेल्या मातोश्री सहकारी संघ सोसायटीचे उद्घाटन रविवार दिनांक बावीस रोजी सकाळी दहा वाजता होणार आहे. गोजगा रोड, मण्णूर येथे या सोसायटीचे कार्यालय स्थापन करण्यात आले आहे. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. सोसायटीचे संस्थापक आर एम चौगुले यांनी याबद्दल माहिती दिली.
रविवार दिनांक बावीस सहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता मातोश्री सौहार्द सहकारी संघ या संस्थेचं उद्घाटन आपण करत आहोत. मातोश्री सहकारी सौहार्द संघ काढण्याचा उद्देश की आपल्या बेळगाव आणि परिसरामध्ये बऱ्यापैकी सौहार्द संस्था आहेत आणि त्या बऱ्यापैकी चाललेल्या सुद्धा आहेत. त्या हेतूनं आम्ही सुद्धा एक समाजसेवा, त्यामध्ये शैक्षणिक, क्रीडा, इतर सर्व काही गोष्टी त्याच्यामध्ये सामावून घेऊन आपण हा सेवेची वाटचाल ह्या संस्थेच्या माध्यमातून करणार आहोत.
युवा समितीच्या शैक्षणिक उपक्रमाला प्रारंभ. महाराष्ट्र एकीकरण युवा समितीच्या शैक्षणिक उपक्रमांचा शुभारंभ आज कॅन्टोन्मेंट बोर्ड मराठी प्राथमिक शाळा येथून करण्यात आला. यामध्ये कॅन्टोन्मेंट बोर्ड शाळेमध्ये शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. कार्यक्रमाची सुरुवात अध्यक्ष अंकुश केसरकर आणि सूरज कुडुचकर यांच्या हस्ते सरस्वती प्रतिमा पूजनाने करण्यात आली. सरचिटणीस श्रीकांत कदम यांनी युवा समितीच्या शैक्षणिक उपक्रमांची माहिती दिली. सलग आठ वर्षे हा उपक्रम सुरू असून यावर्षी तीनशे शाळा आणि पाच हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य देण्याचा निर्धार युवा समितीच्या वतीने करण्यात आला आहे, अशी माहिती दिली. शाळेचे माजी विद्यार्थी आणि ज्येष्ठ विमा सल्लागार अनंत गवळी आणि इतर मान्यवरांच्या हस्ते शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले.
यावेळी कार्याध्यक्ष सचिन केळवेकर, उपाध्यक्ष वासू सामजी, खजिनदार विनायक कावळे, पदाधिकारी सूरज कुडुचकर, आशिष कोचेरी, शाळेचे शिक्षक आदी उपस्थित होते. शाळेचे मुख्याध्यापक प्रशांत बिर्जे यांनी प्रास्ताविक व सूत्रसंचालन केले. लोकप्रतिनिधींसह सर्वत्र झाला योगाचा जागर. जिल्हा प्रशासन, जिल्हा पंचायत, महानगरपालिका, जिल्हा आयुष विभाग आणि इतर विभागांच्या सहकार्याने शनिवारी सकाळी सुवर्ण विधानसौधाच्या बँक्वेट हॉलमध्ये अकरावा आंतरराष्ट्रीय योग दिन कार्यक्रम साजरा करण्यात आला. यावेळी खासदार जगदीश शेट्टर उपस्थित होते. त्यांनी योगा साधनेचे महत्त्व सांगितले. जोशीज पब्लिक स्कूलमध्ये आंतरराष्ट्रीय योग दिवस साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून मंडोळी रोड येथील जोशीज पब्लिक सेंट्रल स्कूल येथे विशेष कार्यक्रम पार पडला. याप्रसंगी प्रमुख योग प्रशिक्षक म्हणून डॉक्टर सौरभ पाटील आणि विनायक पाटील उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांकडून योगासनांचे वेगवेगळे प्रकार करवून घेतले आणि त्यांचे महत्त्व सांगितले. प्राचार्य आर आर जोशी आणि प्राचार्य अरुण जाधव यांनी उपस्थितांचे स्वागत केले. शाळेच्या वतीने योग जागृती फेरी देखील काढण्यात आली. यावेळी सर्व शिक्षक, विद्यार्थी वर्ग उपस्थित होते. कार्यक्रम संयोजनासाठी शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. मॉडेल इंग्लिश स्कूलमध्ये योग दिवस साजरा. बी सोसायटी संचालित मॉडेल इंग्लिश मीडियम स्कूल येथे आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा करण्यात आला. शाळेच्या प्राचार्या डॉक्टर सुचेता कुलकर्णी यांनी विद्यार्थ्यांना योग दिनाचे महत्त्व सांगितले. त्याचबरोबर विद्यार्थ्यांकडून योगासनाचे प्रकार करवून घेण्यात आले. बालचमूसह हायस्कूलच्या विद्यार्थी वर्गाने या कार्यक्रमात भाग घेतला होता. कार्यक्रम संयोजनासाठी शाळेतील शिक्षक वर्गाने परिश्रम घेतले. बी के मॉडेल हायस्कूल येथे योग दिवस साजरा. आंतरराष्ट्रीय योग दिनाचे औचित्य साधून बी के मॉडेल हायस्कूल आणि एन सी सी विभाग यांच्या वतीने योग दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी योग प्रशिक्षक म्हणून शाळेचे माजी क्रीडा शिक्षक उमेश कुलकर्णी उपस्थित होते. तसेच एन सी सीचे स्टाफ सुरदास कुम्हार व शाळेचे मुख्याध्यापक एस एन जोशी उपस्थित होते. वाय पी पाटील यांनी पाहुण्यांचे स्वागत केले. त्यानंतर योगासनांचे वेगवेगळे प्रकार करवून घेण्यात आले. यावेळी एन सी सीचे चीफ ऑफिसर रवी घाटगे यांनी सूत्रसंचालन केले. आर एस भट यांनी आभार प्रदर्शन केले. बेळवट्टी येथील शेतकऱ्याचा सर्पदंशाने मृत्यू. शेतामध्ये रताळ्याची वेल काढण्यासाठी गेलेल्या शेतकऱ्याला सापाने दंश केल्याने युवा शेतकऱ्याचा मृत्यू झाल्याची घटना तालुक्यातील बेळवट्टी गावात घडली आहे. या घटनेत रवींद्र शिवाजी कांबळे वय अडतीस याचा मृत्यू ओढवला आहे. रवींद्र हा आज सकाळी नेहमीप्रमाणे शेतात कामावर गेला होता. शेतात सकाळी नऊ वाजण्याच्या सुमारास रताळ्याच्या वेली तोडत असताना खाली दडलेल्या सापाने रवींद्रच्या हाताला दोनदा डंख मारला. रवींद्रला सापाने चावल्याचे लक्षात येताच उपचारासाठी तातडीने त्याला बेळगावात बिम्स रुग्णालयात नेत असताना दुर्दैवाने वाटेतच त्याचा मृत्यू झाला.
रवींद्र याच्या आकस्मिक मृत्यूमुळे कुटुंबियांना मोठा धक्का बसला. मयत रवींद्र याच्या पश्चात आई, वडील, पत्नी, दोन लहान मुले आणि भाऊ असा परिवार आहे. शहरातील चार परीक्षा केंद्रांवर उद्या पी जी सी ई टी परीक्षा. कर्नाटक परीक्षा प्राधिकार यांच्यातर्फे उद्या रविवार दिनांक बावीस रोजी एम सी ए आणि एम बी ए अभ्यासक्रमासाठी प्रवेश परीक्षा म्हणजेच P G C E T परीक्षा होणार आहे. शहरातील विविध अशा ठिकाणी चार केंद्रांवर परीक्षा होणार असून परीक्षा सुरळीत आणि शांततेत पार होण्यासाठी परीक्षा कालावधीत दोनशे मीटर परिसरात जिल्हा पोलीस आयुक्तांनी जमावबंदीचा आदेश दिला आहे. सकाळी दहा तीस ते दुपारी बारा तीस आणि दुपारी दोन तीस पासून सायंकाळी चार तीस या वेळेत ही परीक्षा होणार आहे. ज्योती पदवीपूर्व महाविद्यालय क्लब रोड, भरतेश पदवीपूर्व महाविद्यालय किर्ला, गोमटेश पदवीपूर्व महाविद्यालय हिंदवाडी आणि गोगटे पदवीपूर्व महाविद्यालय टिळकवाडी या चार केंद्रांवर ही परीक्षा होणार आहे.
एक वाजून तेरा मिनिटांनी एटीएमची चोरी झाली. एक वाजून एकोणीस मिनिटांनी तुम्ही तिथे पोहोचलात. चोरी तुम्ही नाही केली, पण पैसे तुम्ही चोरले.
छान होऊ दे इंटरव्ह्यू.
अमर जगताप. डिम्पल, ऍक्च्युली मी घरी खोटं बोलून आलो आई बाबांशी. त्यांना एकदा भेटून घे.
वाट बघ.
अकबर भाई,
अरे क्यों झगड़ते हो तुम लोग?
अम्मी माँ कसम, बम्बई जाके इतना बड़ा आदमी होता ना.
अरे चलो,
क्या हुआ?
पॉकेट मारा मेरा हरामी ने.
Anthony from Goa, actor. मैं अलग अलग बहुत कुछ कर सकता है.
एग्जाम्पल?
मैं राजकुमार का डायलॉग धर्मेंद्र के आवाज में बोल सकता है.
रूम नहीं ना मेरे पास, मतलब मैं भी घर ढूंढ रहा है ना.
आपण तिघांनी जर शेअर केलं तर तिघांचाही प्रश्न सुटू शकतो.
पैसा का लफड़ा है, पैसा होना मांगता.
तो क्या लास्ट चान्स लेते फिर, नाहीतर जाऊ तिघही आपापल्या मार्गी.
मुंबईसारख्या गजबजलेल्या ठिकाणी चोरी करण्याचा प्रकार करणारी ही ती टोळी.
मुंह का कपड़ा निकालो, कैसे समझ में आ गया हमने किया है?
ही सगळी चूक माझी आहे. I am genuinely sorry.
नाही, it's okay.
क्या it's okay रे?
नक्षत्र हे तिघं राहणार आहे.
कैसे जाता वो?
नक्षत्राला तीन भाऊ मिळाले. काय नक्षत्रा?
Good progress.
चांगला आहे मुलगा.
स्पीकरवर टाका बरे.
पुढच्या दोन दिवसात जर काकाचा देहांतवास झाला नाही तर दोन कबरी आणि एक चिता रचून ठेवलेलीच आहे. आपला प्रिय
त्या अंकलला कसा मारायचा?
ए बाबा, इल्लीगल आहे यार ते.
पंजाबी काय को बोलता? की
अरे पंजाबी ना, इल्लीगल इंग्लिश.
या अल्लाह, मैं जेल आया, जेल में मेरा दिल आया.
ए गप्प बसतो का?
क्या चोर है रे तुम लोग.
वन्स चोर ऑलवेज चोर ना.
याचं ऑफ बटन शोधा ना प्लीज.
ते मुद्दामून मारतात त्यांना अजून दोन जाऊन मारून ये.
आता एक नियोजन करा आणि काका स्वर्गवासी कसे होतील याचे प्रयोजन करा.
हम्म?
आपला कृपाभिलाषी आपा.
पापा पापा, ये डॉन है कि स्कूल में सिखाता है? कितना ऐसा ऊपर वाला मराठी बोलता है।